रामवाडीतील कामगार वर्गाच्या आरोग्यासाठी आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू. माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते लोकार्पण. रामवाडीतील आरोग्यवर्धिनी केंद्र गोरगरीब आणि कामगार वर्गासाठी आधार ठरणार, अभिषेक कळमकर. अहिल्यानगर शहरातील रामवाडी झोपडपट्टी परिसरातील गोरगरीब व कष्टकरी नागरिकांसाठी केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्राचे लोकार्पण माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्राच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य तपासणी, लसीकरण तसेच प्रतिबंध उपचार सुविधा मोफत उपलब्ध होणार आहेत. या प्रसंगी माजी नगरसेवक भाऊसाहेब उडनशिवे, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायतीचे जिल्हा समन्वयक विकास उडनशिवे, डॉक्टर आकाश सोनार, परिचारिका रोहिणी बोरुडे, किरण सपकाळ, चंद्रकांत उजागरे, रोहन शेलार, प्रमोद आढाव, राहुल घोरपडे, अक्षय भालेराव, गौरव शेटे, अनिस शेख, ज्येष्ठ कचरा वेचक नंदुबाई गायकवाड तसेच विकास वाल्हेकर, सचिन साबळे, मनोहर चखले, सिंधुबाई साबळे, कलिंदा धाडगे, इंदुबाई कांबळे, लंका शिंदे, अनुसया सोनवणे यांच्यासह कचरा वेचक महिला व कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिषेक कळमकर म्हणाले की, रामवाडी परिसरात कार्यान्वित झालेले हे आरोग्य वर्धिनी केंद्र हा परिसरातील गोरगरीब आणि कामगार वर्गासाठी मोठा दिलासा आहे. दैनंदिन कामाच्या व्यापातून हा वर्ग स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे किरकोळ आजार पुढे गंभीर स्वरूप धारण करतात. या केंद्राच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य तपासणी वेळेवर होईल आणि मोठ्या आजारांचे धोके टाळता येतील. ते पुढे म्हणाले की, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायतीचे समन्वयक विकास उडनशिवे यांनी सातत्याने पाठपुरावा करत हा प्रश्न मार्गी लावला. कचरा वेचक महिलांचे आणि कामगार वर्गाच्या आरोग्याचे प्रश्न सोडविण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. या आरोग्य केंद्रामुळे त्यांच्या आरोग्य समस्यांना दिलासा मिळणार असल्याचेही कळमकर म्हणाले. विकास उडनशिवे म्हणाले की, या केंद्राच्या माध्यमातून परिसरातील लसीकरण मोहीम, साथीचे आजार रोखण्यासाठी प्रतिबंध उपाय आणि प्राथमिक उपचारांची सुविधा उपलब्ध झाली आहे. रामवाडी झोपडपट्टीतील नागरिकांच्या आरोग्य समस्यांचे निराकरण होईल. महापालिका आयुक्त यशवंत डांगे व आरोग्य अधिकारी सतीश राजूरकर यांनी या प्रकल्पासाठी विशेष सहकार्य केले. त्यांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम शक्य झाला, असे ते म्हणाले. रामवाडी झोपडपट्टीतील कचरा वेचक महिला, मजूर व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना आतापर्यंत योग्य आरोग्य सुविधा सहजासहजी मिळत नव्हत्या. आता या आरोग्यवर्धिनी केंद्राच्या माध्यमातून त्यांच्या दैनंदिन आरोग्य तपासणीपासून लसीकरणापर्यंत सर्व सेवा एकाच छताखाली उपलब्ध होतील.
महापालिकेला 2021-22मध्ये 12 आणि 2022-23मध्ये 6 अशा एकूण 18 आरोग्यवर्धिनी केंद्रांना मंजुरी मिळालेली असून त्यापैकी रामवाडी केंद्र हे कष्टकरी वर्गासाठी उभारलेले एक महत्त्वाचे केंद्र ठरणार आहे.
केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारतच्या अंतर्गत आरोग्यवर्धिनी केंद्र जे मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये 2024 साली केंद्र सरकारने आपल्या राज्यासाठी जवळजवळ 60 आरोग्यवर्धिनी केंद्र हे ग्रामीण तसेच शहरी भागामध्ये जिथं झोपडपट्टीची दाट वसाहत आहे या ठिकाणी हे आरोग्यवर्धिनी केंद्र, ज्याच्यामधून प्राथमिक आरोग्याची तपासणी आणि जीवनशैलीमध्ये खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य गोरगरीब जनतेची आरोग्याची चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या ही तपासणी केली जावी, त्यांना उपचार मिळावेत, यासाठी केंद्र सरकारने हा पुढाकार, यासाठी उपक्रमास पुढाकार घेतला. आणि निश्चित प्रकारे आज आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचे जे विकास उडानशिवे आहेत, खरं तर या युवकाने गेल्या अनेक दिवसापासून यासाठी पाठपुरावा केला होता आणि निश्चित प्रकारे आज आपल्या शहरामध्ये रामवाडी परिसरामध्ये हे आरोग्यवर्धिनी केंद्र याचा अतिशय सदुपयोग या गोरगरीब जनतेसाठी, विशेषतः ज्येष्ठांसाठी आणि लहान मुलांसाठी, महिलांसाठी हा होणार आहे. या आरोग्यवर्धिनी केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन झालं, प्रथमतः या ठिकाणी मी जाहीर करतो. या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने गेल्या 3 दशकांपासून जे माजी नगरसेवक आहेत भाऊसाहेब उडानशिवे यांनी सुद्धा या परिसरातील जनतेची अनेक वर्ष ही सर्वसामान्यांची सेवा केली आणि आज त्यांच्याच पावलावर त्यांचे चिरंजीव विकास उडानशिवेंनी एक चांगला उपक्रम केला. खरं तर अनेक वर्षापासून ते महिलांच्या जी कचरा वेचणाऱ्या ज्या महिला आहेत यांची एक संघटना बांधली. यांचे देखील अनेक प्रश्न होते. जिथं कुठं घाणीचं साम्राज्य असेल या महिलांचं अतिशय मोठा सहभाग असतो. यांच्या माध्यमातून शहरामध्ये कुठंही ओला कचरा असेल ह्या उचलण्याचं काम ह्या बिचाऱ्या गरीब घरातल्या या महिला करत असतात. खरं तर त्यांचा देखील सन्मान कुठंतरी झाला पाहिजे, अशासाठी या आरोग्यवर्धिनी केंद्राच्या माध्यमातून आज त्यांचे देखील उपचार होणार आहेत. मी महानगरपालिकेचे आयुक्त खऱ्या अर्थाने त्यांची आम्ही वाट बघत होतो, त्यांनी आलं पाहिजे नव्हतं अशा कार्यक्रमासाठी, पण आज आरक्षणाची महानगरपालिकेचे ज्या निवडणुका आहेत त्याची आरक्षणाची सोडत असल्यामुळं त्यांना आज काय जमलं नाही. या उपक्रमासाठी खासदार निलेश लंके साहेबांचा देखील एक मोठा प्रयत्न त्यांचे अनेक दिवसापासून चालू होते. त्यांनी विकास सारख्या एक जो प्रयत्नवादी आहे या तरुणाच्या मागं अतिशय खंबीरपणे ते राहिले. त्यांचा देखील मी या उपक्रमासाठी आभार व्यक्त करतो आणि पुढील काळात सुद्धा खऱ्या अर्थाने असे उपक्रम या शहरामध्ये झाले पाहिजे. अशा उपक्रमाच्या माध्यमातून ओपन स्पेस हे कुठंतरी या गरीब जनतेच्या, जिथं 10,000ची वसाहत आहे झोपडपट्टीची, तिथं मी बाकीच्यांना पण या ठिकाणी सूचना देतो, आव्हान करतो की जे समाजसेवक आहेत, ज्यांना इलेक्शनमध्ये उभं राहायचंय, अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने गरीब जनतेचा आशीर्वाद हा खूप मोलाचा असतो आणि आज निश्चित प्रकारे हाच आशीर्वाद घेऊन विकासने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्याला या उपक्रमाच्यासाठी मी खूप खूप या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो.
कचरा वेचक आरोग्यवर्धिनी केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या आरोग्य केंद्रामध्ये साथीचे आजार असू देत किंवा इतर लसीकरण, हे सगळ्या प्रकारचं लसीकरण आणि साथीच्या आजारावर जे औषध उपचार आहे ते टोटल म्हणजे मोफत असणार आहे. या आरोग्य केंद्रासाठी अहमदनगरचे महानगरपालिकेचे आयुक्त यांचा खूप मोठी मदत आमच्या झोपडपट्टीवासियांसाठी झालेली आहे. कारण की मुख्य म्हणजे रामवाडी झोपडपट्टी ही केंद्र सरकारच्या जागेत आहे आणि केंद्र सरकारच्या जागेत असल्यामुळं सदर अशा कामांना जवळ लवकरात लवकर अशी मंजुरी मिळत नाही. परंतु महानगरपालिकेचे डांगे साहेब असू देत किंवा वैद्यकीय अधिकारी राजूरकर साहेब असू देत, यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आज ते आरोग्य केंद्र झोपडपट्टी रहिवाशांच्या आरोग्यासाठी मोफत उपलब्ध करून दिलेले. आज आपले खासदार माननीय लंके साहेब या कार्यक्रमाला येणार होते, परंतु ते आले नाहीत. तर माजी महापौर अभिषेकजी कळमकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.